तर मैत्रिणींनो, जसं मी तुम्हाला बोलले की ब्लाऊज स्टिचिंग केल्यानंतर दाखवीन, तर हे बघा ब्लाऊज शिवून झालाय. हा फोर टक्स ब्लाऊज आहे आणि वर्कचा ब्लाऊज होता त्याच्यामुळे जास्त वेळ लागतो वर्कच्या ब्लाऊजला शिवायला, म्हणजे स्टिच करायला. तर खूप सुंदर झालाय ब्लाऊज, हे बघा. तर हा फोर टक्स ब्लाऊज आहे, हा आहे अडोतीस साईजचा आणि सुंदर झालाय शिवून. थोडासाच कपडा राहिला होता, त्याच्यापासून हे लटकन बनवले, एक एकच लटकन लावले सिंगल. तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. हा आहे नवरीच्या आईचा ब्लाऊज, कारण आता ना एनर्जी संपली माझी काम करून करून. आणि दुसरा ब्लाऊज दाखवते. तर हा आहे नवरीचा ब्लाऊज, हा कप टाकून अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. तर खूप सुंदर झालाय कप टाकून हा. आणि हे बघा बॅक साईड, हे हात आहेत शिवून साडेनऊ इंचाचे आणि दंड घेरे फक्त चार इंचाचा, म्हणजे पावणे चारच आहे, पण मी चार ठेवलाय कारण थोडंसं लूज पाहिजे. अशा ब्लाऊजला टाईट असल्यानंतर ज्यावेळेस आपण घालायला जातो जबरदस्ती त्यावेळेस हे मणी निघण्याची शक्यता असते, म्हणजे हे जे वर्क केलेलं आहे ते हे खराब होऊ शकतं. आणि अडकला जरी कपडा वगैरे किंवा आपल्याकडून धागा जरी अडकला तरी ते वर्क निघतं. तर याला लई नाजूक आणि लई जपून स्टिचिंग करायला लागतं. तर खूप सुंदर झालंय बघा. आणि याचे मणी वगैरे मी अजिबात फोडले नाहीत किंवा काढले पण नाहीत, असंच हाताने फिरवून फिरवून, कारण एक जर मणी काढला किंवा एक मणी फोडला तरी पण हे वर्क आहे ते डायरेक्ट सगळंच निघतं. त्याच्यासाठी बघा कुठंच अजिबात एक पण मणी फोडला नाही किंवा थोडं पण वर्कला धक्का नाही लागून दिला. खूप सुंदर झालाय. आणि कप पण टाकले आणि फिनिशिंग पण बघू शकता तुम्ही, दिसते खाली,
हो.
खूप सुंदर झालाय. हा उजव्या साईडला येणार आहे पुढच्या साईडचा गळा. तर तुम्ही म्हणता ना आता इथं मग हा थोडासा कपडा का सोडलाय, तर इथं हा गळ्याचा आकार आहे तो गोल नव्हता, त्याच्यासाठी आपल्या पद्धतीने आपण थोडीशी फिनिशिंग द्यायची ब्लाऊजला आणि स्टिच करायचं. आणि आतल्या बाजूला पण हे बघा कप हे ते दिसत नाही, आतमध्ये टाकलेत, म्हणजे कप आणि जो अस्तरचा कपडा आणि जो मेन फॅब्रिक आहे किंवा मेन ब्लाऊज पीस आहे याच्यामध्ये टाकलाय हा कपडा आणि याला मध्ये एक शिलाई मारून घेतली. आणि तसं बघायला गेलं तर मला याच्यामध्ये मॅचिंग पाहिजे होते कप, पण मिळाले नाहीत, तर त्याच्यामध्ये मी व्हाईटच कप टाकलेत, पण दिसत नाहीत बघा अजिबात, कारण हा फिरता कलर आहे त्याच्यामुळे कप याच्यातून दिसत नाहीत. तर ज्यावेळेस असे कपडे असतील, फिरता कलर असेल किंवा शायनिंग वाला असेल, त्याच्यातून कप दिसतात का नाही ते आधी चेक करायचे, नंतर कप टाकायचे. नाहीतर काय होतं की व्हाईट कप असले आणि कपडा ट्रान्सफर असला तर नंतर ते कप दिसतात आणि नंतर एकदा ब्लाऊज स्टिचिंग केल्यानंतर काही करता येत नाही. मग एक तर डबल कपडा लावायचा असतो डबल अस्तरचा आणि त्याच्यामध्ये कप हे ते टाकायचे असते. तर तर तुम्ही जर जुने टेलर आहेत तर सांगायची गरज नाही, पण ज्या नवीन ताई शिकताय त्यांच्यासाठी सांगण्याची गरज वाटते मला, म्हणून मी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर हा पण ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला बाय बाय.